3 फुटांवरील अनेक श्री गणेश मूर्तींचे आणि शहरातील संकलित करण्यात आलेल्या श्री गणेश मूर्तींचे तुळजापूर रोड येथील खाणीत विधिवत विसर्जन करण्यात आले. अनंत चतुर्दशी निमित्त श्री गणेश विसर्जनासाठी महापालिका प्रशासनाकडून तुळजापूर रोड येथील खाणीत व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते संकलित केलेल्या श्री गणेश मूर्तीची विधिवत आरती करण्यात आली. विधिवत श्री गणेशाची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करण्यात आला. क्रेनच्या सहाय्याने खाणीत उतरून श्री गणेशाची मनोभावे विसर्जन करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, नगर अभियंता सारिका अकुलवार, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागेश मेंडगुळे, विभागीय अधिकारी लोखंडे, उपअभियंता किशोर सातपुते, अभिजित बिराजदार, अविनाश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता 11 विसर्जन कुंड तर 78 संकलन केंद्रे उभी करण्यात आली असून या ठिकाणी श्री गणेशाची मूर्ती संकलनासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विविध ठिकाणांहून संकलन केलेल्या गणेश मूर्तींचे विसर्जन तुळजापूर येथील खाणीत विधिवत पूजा करण्यात येऊन केले. तुळजापूर रोड येथील खाण, विष्णू घाट, गणपती घाट, त्याचबरोबर घरकुल येथील माढा विहीर तसेच इतर विसर्जन कुंड गणपती विसर्जनाकरता नागरिकांची येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत होती. या ठिकाणी विधिवत पूजा करून श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गणेश विसर्जनासाठी श्रींची मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी 7 क्रेन, 3 होड्या, 104 गाड्यांची व्यवस्था करण्यात आली असून त्याचबरोबर 18 घंटागाड्या, 3 RCS गाड्यांसह 8 मुख्य आरोग्य निरीक्षक, 50 आरोग्य निरीक्षक, 180 सफाई कर्मचारी, 900 मजूर आदी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. सर्व विसर्जन कुंडातील सालाबादप्रमाणे बॅरिगेटिंग, फ्लेक्स, मंडप, लाईट, स्पीकर आदींची सोय करण्यात आली असून त्याचबरोबर कंबर तलाव, गणपती घाट, हिप्परगा खाणी येथे CCTVच्या माध्यमातून विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. सोलापूर शहरात श्री गणेश विसर्जनानिमित्ताने महापालिका आयुक्तांनी पर्यावरणपूरक मूर्तींचे शक्यतो घरच्या घरीच विसर्जन करावे असे आवाहन केले. ज्यांना शक्य नाही अशांसाठी 78 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र, त्या ठिकाणी नागरिकांनी मूर्ती संकलित कराव्यात. तेथून महापालिकेच्या वतीने खाणीपर्यंत नेण्याची आणि विसर्जन करण्याची सोय करण्यात आली आहे. 3 फुटांवरील श्री गणेश मूर्तींचे विसर्जन तुळजापूर रोडवरील खाणीत करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. तर विविध मंडळांनी यासाठी महापालिकेच्या प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी केले आहे.
आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे गणरायांचं विसर्जन आहे, संपूर्ण शहरभरातून सुमारे 2 लाखांच्या आसपास घरगुती गणपती असतील, बाकी मंडळांचे गणपती असतील, याच्यासाठी सगळी चोख व्यवस्था सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
आमचे जवळपास 63 संकलन केंद्र आहेत, 11 घाट आहेत आणि याशिवाय जिथे आपण आता उभे आहोत तर ती हिप्परगा खदान जी आहे याच्यामध्ये मोठ्या मूर्ती आणि इतर गणपतींचं संकलन केंद्रावरून एकत्रित केलेल्या असं विसर्जन इथे होणार आहे. तुम्हाला माझ्या मागे दिसतील की महानगरपालिकेने 4 मोठ्या क्रेन्स लावलेल्या आहेत आणि जी काही आवश्यक व्यवस्था आहे मग ती लाईफ गार्ड्सपासून असेल किंवा इतर पोलीस बंदोबस्त असतील, कर्मचारी असतील, या सगळ्या गोष्टी आमच्याकडून करण्यात आलेल्या आहेत. सगळ्या संकलन केंद्रांवरती ज्या काही वाहनं लावायची आहेत, ट्रेलर्स लावायचे आहेत, तिथून गणेश मूर्ती इथपर्यंत वाहून आणल्या जातील, हीही सगळी व्यवस्था झालेली आहे. किंवा खड्ड्यांची दुरुस्ती असेल, प्रकाश व्यवस्था असेल, झाडांच्या फांद्या तोडणं असेल, सर्व अनुषंगिक व्यवस्था अगदी चोख पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. मी आणि माझी टीम इथे सगळेजण आहोत आणि आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की आजचा जो काही अनंत चतुर्दशीचा हा शेवटचा दिवस आहे, गणेश विसर्जनाची सगळी जी प्रक्रिया आहे तर ती निर्विघ्न आणि शांततेनं पार पडावी, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत अशा याच्यासाठी जातीनं सगळेजण लक्ष ठेवून आहोत. याशिवाय उद्या सकाळी जो काही गणेश विसर्जनाचा दुसरा दिवस असतो त्यानंतर आपलं शहर हे सगळं संपूर्ण स्वच्छ दिसेल आणि गणेश विसर्जनाचा जो काही परिणाम असतो, निर्माल्य किंवा इतर काही गोष्टी असतील तर या सगळ्यांची व्यवस्था लावली जाईल असंही आम्ही नियोजन केलेलं आहे. माझी सगळं गणेश भक्तांना विनंती आहे की आपणही जे काही नियम असतील, आम्ही घाट आणि या सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत, संकलन केंद्र आम्ही ऑलरेडी प्रसिद्ध केलेली आहेत, या सगळ्यांचा नियमांचं पालन करून आपणही या गणेशोत्सव पर्यावरणपूरक आणि निर्विघ्न पद्धतीनं पार पडेल यासाठी महानगरपालिकेला सहकार्य करावं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.